मित्रांनो, आपल्या हादग्याची रोपं बघा किती मोठी झाली या 5-7 एक महिन्यामध्ये भरपूर मोठी झाली. म्हणजे जवळपास सांगाल तर 20 फुटाच्या आसपास च्याही जास्त उंच गेलेत. आणि आपली ही वाडी म्हणजे आपला जो फार्म येतो आणि ते बघत असाल या पद्धतीने पूर्ण पाणी इकडे साचलंय, इकडे सुद्धा त्याच पद्धतीने. आणि आपल्या समोर शेत पूर्ण भरलंय आणि हा आपला बाजूचा परिसर बघत असाल तर ह्या पद्धतीने सध्या कंडिशन चालू आहे. पिल्लांना आता लाईट नाही आहे, रात्री लाईट होती ते नशीब होतं, आता लाईट नाही येत, आता इन्व्हर्टरवर काहीतरी जुगाड करायला लागणार आहे. आणि ही आता आमची गॅलरी आहे, इकडे आपण घराच्या वरती असं मस्त बनवलं इकडे आणि पूर्ण व्ह्यू दिसतो. ह्या साईडचा तर दिसतोच, तर ह्या साईडचा पूर्ण असा व्ह्यू दिसतो, तुम्ही इकडे बघत असाल तर खूप मस्त अशी गॅलरी झाली आहे बघा. 5 फुटाच्या 5.5 फुटाच्या आसपास गॅलरी आहे. आणि गॅलरीची डिझाईन तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. तर ह्या पद्धतीने आता इकडचा भाग बघत असाल तर पूर्ण साईडला आपल्या गॅलरी आहे घराच्या ह्या पद्धतीने. आणि हा पूर्ण आपला परिसर आहे. आपल्याकडे कोंबड्या एक सध्या इथे ह्या फार्मवर फक्त 50 कोंबड्या आहेत. तर त्या 50 कोंबड्या आज आपण वाड्याच्या फार्मवर शिफ्ट करायच्या आहेत, कारण वाड्याच्या फार्मवर जवळपास 500च्या वर आपल्याला कोंबड्या ह्या टाकायच्या आहेत. तर या पद्धतीने तिकडे पिल्ले तुम्हाला पिल्ले दाखवतो. या पद्धतीने मित्रांनो पावसाळ्यामध्ये भरपूर असे चॅलेंजेस असतात. आणि हा आपला ट्रेनिंग हॉल रेडी होतोय. इकडे आपल्या ट्रेनिंगच्या गोष्टी सर्व आहेत आणि मोठा असा हॉल आपला तयार होतोय. ॲक्च्युली ट्रेनिंगच्या हिशोबाने नाहीच आहे, तर भविष्यामध्ये याच्यावर आपण ब्रूडिंग करणार आहेत या साईडला इकडे मस्त असं, कारण जी ट्रेनिंग ओपनमध्ये जी मजा आहे, जी कोंबड्या फिरताना जी मजा आहे ती कुठेच नाही. तर हा ॲक्च्युली फॅमिली फंक्शन्स किंवा मग जर पिल्लं जास्तच झाली तर इकडे ब्रूडिंग या हिशोबाने, कारण वर ब्रूडिंग प्रॉपर होऊ शकते, सर्व गोष्टी होऊ शकतात. आणि ह्या हिशोबाने पूर्ण नियोजन आहे. आता आपले राजहंस आहेत तिकडे जे मस्तपैकी बस म्हणजे पावसाची मजा घेत आहेत. आपले बदक दिसत नाहीत कुठे आहेत, तर बदक पाण्यामध्ये मजा करत असतील. तर ह्या हिशोबाने मित्रांनो सध्या तरी आपलं नियोजन इकडे चालतंय. शेवगाही आपला मस्त उंच होत चाललाय आणि आंबे आपले ह्या वर्षी चांगले होणार, कारण आपल्या इथे कोंबड्या नाही आहेत, कमी आहेत कोंबड्या त्या हिशोबाने. तर ह्या पद्धतीने मित्रांनो नियोजन चालतं आणि तुम्हीही कुक्कुटपालन करत असाल तर तुम्हालाही अशा पद्धतीने नियोजन करावं लागणार आहे. तर तुम्हाला आता मी पिल्लही दाखवतो, पिल्लांची ब्रूडिंग कशा पद्धतीने चालू आहे तेही दाखवतो. ठीक आहे. लाईट गेली आहे मित्रांनो. आता इन्व्हर्टरचा फायदा काय असतो तुम्हाला दाखवतो. तर पाऊस थोडा वेळ थांबलाय, आता बघत असाल तर इकडे पूर्ण पाऊस पावसामध्ये हाच त्रास असतो मित्रांनो. आणि आमच्या या भागामध्ये तेवढा पाऊस पडतो की लिमिटच नाही आहे कसलं. आता इकडे बघा, तर एक फोकस लावलाय आपण आणि हे जे बल्ब आहेत हे आपण काढून ठेवलेत. म्हणजे इन्व्हर्टरवर आपण बल्ब लावू शकतो, पण आपला दुसरा बॅकअप नाही आहे. म्हणजे कसं आहे की रात्री आता सकाळच्या वाजले 9:30 आणि त्यांना फक्त उजेड असल्यावर काय करतो पक्षी पूर्ण असा खातो. आता याला आपल्याला एक काम करायचं आहे की इथे आपल्याला एका याच्यामध्ये कोळसे पेटवायचे आहेत. आता हे तुम्हाला डब्बे दिसतात, तिथे डब्यामध्ये कोळसा पेटवायचा का लाकडं पेटवायची आणि ती हीट म्हणून आपण इथे ठेवायची. तर हे केल्याने काय होणार आहे की एक तर उजेड यांना येतोच आहे, त्याचबरोबर काय होतंय की आपल्याला जो काही पक्ष्यांना हीटचा जो प्रॉब्लेम आहे तो आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. लाईट असल्यामुळे पक्षी व्यवस्थित खातोय पितोय व्यवस्थित तुम्हाला दिसत असेल तर पक्षी स्ट्रेसमध्ये जात नाही आणि त्याचा फायदा आपल्याला होत असतो. तर या पद्धतीने जर तुम्ही नियोजन करत असाल तर तुम्ही इन्व्हर्टरचा नक्की आपल्या याच्यामध्ये वापर करा, जेणेकरून आपला पक्षी जो आहे त्याची ब्रूडिंग आपण एक कसं आहे की त्यांना हीट नाही दिलं तर कमीत कमी आपण त्यांना उजेड ठेवला तरी तो पक्षी स्ट्रेसमध्ये जात नाही आणि स्ट्रेसमध्ये न गेल्याने आपला पक्षी स्ट्रॉंग राहतो. तर हा फायदा होत असतो इन्व्हर्टरचा. तर जर तुमच्याकडे असे हजारोनी पिल्लं तुम्ही जर ब्रूडिंग करत असाल तर तुम्ही इन्व्हर्टरचा वापर नक्की करा, कारण इन्व्हर्टरमुळं बराच फायदा होत असतो आपल्याला. तर ह्यासाठी मी तर तुम्हाला सांगेन की नक्की तुम्ही 16,000चा इन्व्हर्टर घ्या, कारण तुमच्याकडे हजारोने 500 पिल्लं असतील आणि 500 पिल्लांचा जर विचार केला लॉस जाण्याचा, म्हणजे मॉर्टॅलिटी किंवा मग हे सगळ्या गोष्टी, तर तुम्ही विचार करा की तुमचं किती नुकसान होऊ शकतं. तर यासाठी मित्रांनो आपल्याला हे काळजी घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने आपण कुक्कुटपालनामध्ये इन्व्हर्टरचा वापर केला, ठीक आहे. तर अशा गोष्टी मित्रांनो लगेच तुम्हाला लक्षात येत नाही, तुम्हाला यासाठी भरपूर असा वेळ लागतो, भरपूर असा पैसा खर्च होत असतो आणि त्यानंतरच आपण कुठेतरी ह्या पद्धतीने सक्सेस होऊ शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.